नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ॲक्शन मोडवर. पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द करण्याचा मोठा निर्णय मोदी सरकारने घेऊन पाकिस्तानी नागरिकांना पाकिस्तानात परतण्यासाठी 48 तासांची मुदत दिली होती. ती मुदत आता संपल्यानंतर भाजप महायुती सरकारने राज्यातील पाकिस्तानी नागरिकांना शोधून सक्तीने परत पाकिस्तानात पाठवण्यासाठी जलद गतीने कार्यवाही सुरू केली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माध्यमांना दिली माहिती.
पाकिस्तानी नागरिक जे भारतामध्ये आहे त्यांचा व्हिसा रद्द केलेला आहे आणि त्यांना तात्काळ निघून जायला सांगितलेलं आहे. या संदर्भात असे कोण कोण नागरिक महाराष्ट्रामध्ये आहेत याची यादी तयार झालेली आहे. आम्ही मॉनिटरिंग करतोय, सगळ्या पोलीस स्टेशन्सला देखील सांगितलेलं आहे. तात्काळ वेळेमध्ये त्यांनी देश सोडून गेला पाहिजे या दृष्टीनं पूर्ण मॉनिटरिंग केलं जाईल आणि जर कोणी त्याच्यात दिरंगाई केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानी नागरिक व्हिसा कॅन्सल झालेला हा या भारतामध्ये राहणार नाही, या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. या संदर्भात पूर्ण काळजी आम्ही घेतो आहोत.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रयत्नांमुळे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्राला सर्वाधिक घरे मंजूर झाली आहेत. नागपूर येथे माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी दिली माहिती.
माननीय मुख्यमंत्र्यांनी 20 लक्ष घरं केंद्र सरकारकडनं मंजूर केले प्रधानमंत्री घरकुल योजनेमध्ये आणि आता 10 लक्ष घरं पुन्हा माननीय मुख्यमंत्री केंद्र सरकारकडनं आणणार आहे. त्यामुळे 30 लाख घरं म्हणजे हा रेकॉर्ड आहे. राज्यामध्ये 30 लक्ष घरं पुढच्या 2 वर्षात निर्माण होणार आहे, 30 लक्ष घरं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय मोदीजी आणि माननीय आमचे शिवराज सिंग चौहानजी यांच्याकडनं हे मोठं पॅकेज महाराष्ट्राकरता आणलं.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सातत्याने अपमान करणारे राहुल गांधी यांना सुप्रीम कोर्टाची चपराक. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माध्यमांना काय सांगितलं ते ऐकूया.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सातत्याने अपमान करणारे राहुल गांधी यांना सुप्रीम कोर्टानेच चपराक लावलेली आहे. आता रोज संविधान हातामध्ये घेऊन फिरणारे राहुल गांधी सर्वोच्च न्यायालयाचा मान ठेवणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे यापुढे स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा अपमान राहुल गांधी करणार नाहीत अशी मला अपेक्षा आहे. सुप्रीम कोर्टाचे मी आभार मानतो की सुप्रीम कोर्टाने किमान त्यांची जागा त्यांना दाखवली आणि ज्या प्रकारे भारतीय स्वातंत्र्याच्या नायकांना ते अपमानित करत होते आता ते यापुढे अपमानित करणार नाहीत अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी घेतलेल्या प्रत्येक निर्णयाची अंमलबजावणी करणे ही आमची जबाबदारी आहे. राज्य सरकार म्हणून आम्ही केंद्र सरकारच्या निर्णयाशी सहमत असून आम्ही ती तंतोतंत पार पाडू, असे मत महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी माध्यमांसमोर मांडले.
नाही, राज्य सरकार केंद्र सरकारच्या भूमिकेशी सहमत आहे. आमच्या केंद्र सरकारने माननीय मोदीजींनी जो निर्णय घेतला तो देशाकरता महत्वाचा आहे, या देशाला अखंड ठेवण्याकरता महत्वाचा आहे. जे प्रधानमंत्री निर्णय घेतात त्या निर्णयाचं पालन करणे राज्य सरकारची जबाबदारी आहे. राज्यात कुठलेही सरकार असतील त्यांची जबाबदारी आहे. महाराष्ट्राचं आमचं सरकार आहे, त्यामुळे माननीय मोदीजींनी केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं तंतोतंत पालन करणे हे आमची जबाबदारी आहे, ते आम्ही करू.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जो कहते हैं वो करते ही है. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या कूटनीतीबद्दल काय सांगितले ते ऐकूया.
मैंने अक्सर ये देखा है, मोदी जी जो बोलते हैं वो करते हैं. इससे पहले भी जब जब भारत पर इस प्रकार से हमला करने का प्रयास हुआ, मोदी जी ने करारा जवाब दिया है और वो करारा जवाब मोदी जी देंगे.
आता बातमी संघटन पर्व बैठकीची. भाजपा संघटन पर्व अभियानाअंतर्गत गाव वस्ती संपर्क अभियानाच्या अनुषंगाने उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार व मालेगाव जिल्हा विभागाची आढावा बैठक कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीला उत्तर महाराष्ट्रातील केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी, संघटन मंत्री, जिल्हाध्यक्ष व विविध आघाड्यांचे पदाधिकारी उपस्थित होते.
भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा.
श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी कोटी कोटी नमन. प्रेम अंगी सदा वाचे भगवंत, प्रेमळ तो भक्त गोरा कुंभार, असे गृहस्थाश्रमी करी व्यवहार, न पडे विसर विठोबाचा.
श्री संत गोराबा काका कुंभार यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी कोटी कोटी नमन. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.